बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर एक सर्व विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी, वारकरी संप्रदायाची माहिती त्यांना मिळावी, आपल्या अमूल्य अशा संस्कृतीचा ठेवा जतन व्हावा, विद्यार्थ्यांना ज्ञानासोबत संस्काराचे बीज त्यांच्या अंगी रुजवण्यासाठी आज बालदिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीमध्ये दोनशे दहा बालचमूंनी व शंभर पालकांनी सहभाग घेतला होता. या बालदिंडीमध्ये मुलांच्या विविध वेशभूषा करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी, तुकाराम, ज्ञानेश्वर अशा विविध वेशभूषा करण्यात आल्या. शाळेतील सर्व मुलांनी वारकरी वेशभूषा केलेली पाहायला मिळाली. सर्व मुलांच्या हातात टाळ, मृदंग, केसरी पताका, तुळशीचे वृंदावन घेऊन मुले दिंडीत सहभागी झाली. या दिंडीमध्ये शैक्षणिक पालखी देखील करण्यात आली. दिंडीची सुरुवात शाळेच्या मुख्यद्वारापासून करण्यात आली आणि दिंडीचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, पालक वर्गाने केले. तेथून उमदीचे ग्रामदैवत श्री वीर मलकारसिद्ध देवस्थानासमोर शिवाजी चौक या ठिकाणी गणपती कृषी सेवा केंद्र उमदी यांच्या वतीने श्री विठ्ठल बिराजदार यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप केले. तिथून पालखी श्री भाऊसाहेब महाराज मठ या ठिकाणी नेण्यात आली. या ठिकाणी प्राध्यापक घनश्याम चौगुले सह मान्यवरांनी विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना मठाच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. यानंतर दिंडी उमदी ग्रामपंचायतीच्या समोर सरपंच दुंडाप्पा तेली व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि कर्मचारी या ठिकाणी या दिंडीचे स्वागत केले. या ठिकाणी शाळेतील मुलांनी व शिक्षकांनी ताल धरला. शाळेतील शिक्षक श्री श्री भिलू जाधव, श्री प्रकाश होनमुखे, श्री नवनाथ सातपुते, सौ प्रणिता मानकरे यांनी विविध मनोरंजनात्मक खेळ घेतले. मुलींनी व महिला पालकांनी फुगडी घेत रिंगण असे उपक्रम घेण्यात आले. सरपंचांच्या हस्ते दिंडीत सहभाग झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना फराळाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर दिंडी गांधी चौकातून महादेव मंदिराकडे प्रस्थान करण्यात आले. जात असताना आईसाहेब फाउंडेशन यांच्या वतीने मुलांना गोड खाऊ पाण्याचे नियोजन करण्यात आले. यलगोंडा तोरणे यांच्या हस्ते या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आली होती. महादेव मंदिराच्या ठिकाणी श्री मलकू सुरगोंडे यांनी विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप केले आणि त्यानंतर दिंडी परतीच्या मार्गाने पुन्हा शाळेकडे आली आणि शाळेच्या ठिकाणी मुलांना खाऊ वाटप करण्यात आला आणि प्रसाद देखील या ठिकाणी देण्यात आला. या दिंडीचं नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री सुरेंद्र सोनवणे, सहकारी शिक्षक भिलू जाधव, नवनाथ सातपुते, प्रकाश होनमुखे, सौ प्रणिता मानकरे यांनी केले. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य एम एम सीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालकवर्ग, ग्रामस्थ यांनी केले. कार्यक्रमाचे विशेष सहकार्य एम यू हायस्कूलचे प्राध्यापक घनश्याम चौगुले यांनी सहकार्य केले.